घेतला म्हणून मी केंद्रीय मंत्री पियुषजी गोयलजी यांचं मनपूर्वक अभिनंदन करते. सर, आज रेल्वेचे अधिकारी आहेत, आपण इकडे आहात, आम्हाला एक मागणी करायची आहे. हे दहिसर स्टेशन पूर्वेचा भाग हा दहिसर विधानसभेमध्ये येतोय आणि दहिसर विधानसभेमधला क्वार्टर रोड नंबर सहा तो एमजी रोड ही आर एल ही पास झालेली आहे. फक्त रेल्वेमधून पाचशे पंचवीस स्क्वेअर मीटरची जागा पाहिजे, तेवढी जर तुम्ही दिली तर आमची आर एल ही ओपन होईल आणि लोकांना रेल्वेच्या रेल्वेवरती येणाऱ्या लोकांना त्रास जो होतोय त्याच्यासाठी सुविधा होईल, म्हणून मी ही मागणी करत आहे. त्याचबरोबर एकच एकच आहे की आपल्या इकडनं उत्तर उत्तर प्रदेशचे जोधपूरचे बरेच लोक आहेत, तर आपण एक जोधपूरसाठी उत्तर मुंबईतून ट्रेन चालू करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय विधायिका महोदय. इसके पश्चात मैं आमंत्रित करती हूँ बोरीवली के माननीय विधायक श्री सुनील राणे जी को कि कृपया सभा को संबोधित करें. माननीय श्री सुनील राणे.